भारतीय लोकशाहीचा पाया संविधानावर उभा आहे आणि त्या संविधानाचे संरक्षण करण्याची सर्वात मोठी जबाबदारी न्यायव्यवस्थेवर आहे. न्यायपालिका ही केवळ वाद निवारणाची संस्था नसून ती सत्तेवर अंकुश ठेवणारी आणि नागरिकांच्या हक्कांची राखण करणारी यंत्रणा आहे. त्यामुळेच न्यायव्यवस्थेची स्वायत्तता ही लोकशाहीसाठी अपरिहार्य मानली जाते. मात्र अलीकडील घडामोडी पाहता ही स्वायत्तता आज कसोटीला लागल्याचे चित्र दिसते. न्यायाधीशांच्या नियुक्त्यांवरील कोलेजियम प्रणाली आणि केंद्र सरकारमधील तणाव हा या चिंतेचा केंद्रबिंदू ठरत आहे. नियुक्त्यांना होणारा विलंब किंवा काही नावांवर सातत्याने घेतले जाणारे आक्षेप हे न्यायपालिकेच्या कार्यक्षमतेवर परिणाम करणारे ठरतात. यामुळे न्यायालयांवर अप्रत्यक्ष दबाव निर्माण होत असल्याची भावना केवळ कायदेतज्ज्ञांपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर ती सार्वजनिक चर्चेचा विषय बनली आहे. दुसरीकडे केंद्रीय तपास यंत्रणांच्या कारवायांमुळे राजकीय वातावरण अधिक तापले आहे. अशावेळी न्यायालयांकडून जलद आणि निष्पक्ष न्यायाची अपेक्षा असते. मात्र महत्त्वाच्या घटनात्मक प्रकरणांमध्ये निर्णय लांबणीवर पडल्यास लोकांचा न्यायव्यवस्थेवरील विश्वास डळमळीत होतो. हा विश्वास ढासळणे म्हणजे लोकशाहीच्या मुळावर घाव घालण्यासारखे आहे. लोकशाहीत सत्तेचे संतुलन राखणे ही न्यायपालिकेची ऐतिहासिक भूमिका आहे. ती भूमिका निर्भयपणे पार पाडली गेली तरच संविधान जिवंत राहील. न्यायव्यवस्था स्वतंत्र दिसली नाही तर लोकशाही केवळ कागदावर उरेल. म्हणूनच न्यायपालिकेची स्वायत्तता जपणे ही आजची सर्वात मोठी लोकशाहीची गरज आहे.